नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत माळी, मानसी ऍग्रो फार्म, शनी मांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. पेरू बाग बरेचसे शेतकरी आपले शेतकरी बांधव फळबागेत वळलेले आहेत, फळबागेकडे आलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या लागवडी झाल्या आहेत. पहिला बहार आहे, दुसरा बहार आहे, छाटण्या चालू आहे, कोणाच्या कोणाची फॉर्म बॅगिंगही चालू आहे. कळी अवस्थेत कळी अवस्थेत कुठली काळजी घेतली गेली पाहिजे, महत्त्वाची गोष्ट. आता ही आपली बाग सेटिंगला चालू आहे, तर ह्या अवस्थेत कड्या उमलणं चालू आहे, जे पॉलिनेशन परागीभवन म्हणतो आपण, फ फुलातनं फळात रूपांतर होणं. तर ह्या गोष्टींमध्ये आता तुम्ही बघू शकता, आता वाजलेले आहेत साडेआठ. हे तुम्ही बघा मधमाशा, ते न निसर्ग आहे, शेवटी निसर्ग त्याचं काम बरोबर करत असतो. काही अडचणी येतात म्हणून हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण माहीत नसताना बऱ्याच वेळेस एखाद्या वेळेस शेतकरी बांधवांकडनं चुका होत असतात. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे कळी अवस्थेत फवारण्या कधी कराव्या, ज्या काही आपण कीटकनाशकसाठी बुरशीनाशकसाठी तर ज्या काही फवारण्या घेत असतो तर त्या कधी केल्या केल्या गेल्या पाहिजे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर एक निरीक्षण केलं बागेत फिरत असताना, कळी जी आता ही जी उमलण्याची अवस्था आहे, ही जे परागीभवन होत राहतं, याची जर तुम्ही व्यवस्थित त्याचं निरीक्षण केलं तर बारा अकरा बारा जास्तीत जास्त एकपर्यंत समजा दुपारपर्यंतच मधमाशी मधमाशी ही बागेत येत असते. दुपारून मधमाशी बागेत येत नाही, दिसणारही नाही तुम्हाला. म्हणून त्यासाठी महत्त्वाची गोष्ट की जी काही आपण फवारणी घेतो ह्या अवस्थेत, जेव्हा कळी उमलापासून तर फळ बनेपर्यंत त्या अवस्थेत जवळजवळ शेतकरी बांधवांनो दुपारूनच फवारण्या घ्या, दोन तीन वाजेनंतर. कारण काही केमिकल फवारण्या आपण घेत असतो, त्यामुळं आलेल्या मधमाशीला जर कधी अडचण आली, मधमाशांचं प्रमाण कमी झालं बागेवर, तर आपल्याला पॉलिनेशनला त्रास होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे, या बारीक बारीक गोष्टी, कारण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इथून फुलातनं फळात रूपांतर होईल एकदम व्यवस्थित चांगल्या प्रमाणात, भरपूर प्रमाणात, तरच पुढचं उत्पन्न, पुढचा भार, पुढच्या सगळ्या गोष्टी आपल्या महत्त्वाच्या आहे, हातात आहे, भेटणार आहे. इथंच जर का असं काही चुकी झाल्या तर ते नुकसानदायक ठरत असतं. त्यामुळं या गोष्टी लक्ष देणं महत्त्वाचं आहे. बाकी फुलरा अवस्थेत <clears throat> जे का आपण मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर शेतकऱ्यांना फोनही आले आपले शेतकऱ्यांचे, सांगितलं की आपण हे दिलं आहे ते दिलं आहे, व्हिडिओ बघतात आणि शेतकरी बांधवांचे फायदाही होतो आहे. भरपूर समाधानी शेतकरी आहेत ज्यांचे रोज रोजही बाकी शेतकरी बांधवांचे फोन येत असतात की ही असं अडचण होती, आपण हे दिलं व्हिडिओ बघून झालं. आणि दुसरी गोष्ट, आता एक आपला तालुक्यातीलच एक शेतकरी बांधव आहेत, पहिला बहार त्यांचा झालं, काही त्यांचं नियोजनमध्ये कोणाच्या याच्यानं असेल काय असेल ते झालं, परंतु त्यांना आपण पहिला भार त्यांचा म्हणजे सहा बारा हजार झाडांचा पूर्ण कडी ड्रॉपिंग झाली, एकही फळ राहिलं नाही झाडावर. नंतर ते उपटून टाकणार होते, पूर्ण बाग काढून टाकणार होते. त्यांना आपण पंधरा ते वीस जूनला छाटणी घ्यायला लावली. आज ती बाग आज तीस चाळीस तीस चाळीस प्रति झाड फॉर्मही बसलेला आहे आणि परत दुसरा फ्लॅशही वरती चालू आहे. आज तो शेतकरी समाधानी. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्याला शेतकऱ्यांना उभंच करायचं आहे, चांगलं चांगलं जेवढं करता येईल, शेतकऱ्यांचा फायदा जेवढा करता येईल तो महत्त्वाचा उद्देश राहतो. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो. बाकी या कडी अवस्थेत आडीवरही लक्ष ठेवा. एखाद वेळेस फळं पोखरणाऱ्या आड्या कडीला खराब करून कडी गड होत असते, त्यामुळं वेळेवर योग्य बुरशीनाशक फवारण्या घेणं महत्त्वाचं आहे. बाकी आता भरपूर शेतकरी जवळजवळ साठ सत्तर शेतकरी आपले धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणापर्यंत, संभाजीनगरपर्यंत लागवडीसाठी तयार आहेत. फक्त हे कापूस, मका इतर जी खरीपची पिकं आहे त्याच्यामुळे थांबले आहेत. इतर कोणी शेतकऱ्यांना लागवड करायची असेल तर माझ्याशी संपर्क साधा. एक चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या गुणवत्तेचं रोपं अवेलेबल रोपंही करून देतो आहे आपण. आणि लागवडपासून तर विक्रीपर्यंत शक्य झालं तर एरियावाईज व्यापारी शेतात आणून देण्यापर्यंत मदत राहील पूर्ण शेतकरी बांधवांना. बाकी जर नुसतं कोणाला रोपही लागत असेल तरी ते अवेलेबल करून देणार आहेत. कारण फळबाग ही नियोजनबद्ध केली तर शेतकऱ्याला उत्पन्न देऊनच जाणारी आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. काही अडचण असल्यास मानसी ॲग्रो फार्मशी कॉन्टॅक्ट करा.